आजची पत्रकार परिषद मी खास एका मुद्द्यावरती, म्हणजे खऱ्या अर्थानं इथल्या शेतकऱ्यांसाठी, बागायतदारांसाठी, इथल्या बळीराजासाठी आयोजित केलेली आहे. आज माझ्यासोबत या ठिकाणी आमचे उपजिल्हा प्रमुख चंद्रकांत कासार साहेब, उपतालुका प्रमुख अशोकजी धुरी, आमचे उपविभाग प्रमुख प्रशांत बुगडे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. इथं निशांत तोरसकर शहर संघटकसुद्धा येत आहेत. खरं तर या ठिकाणी कोकणचा बळी बळीराजा म्हणजे शेतकरी असेल, बागायतदार असेल, हा खऱ्या अर्थानं मोठ्या प्रमाणात अडचणीत आलेला दिसतोय. यामध्ये हवामान बदल असेल, अतिवृष्टी असेल आणि अनेक मुद्दे असतील म्हणजे ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये, परंतु खऱ्या अर्थानं आजचा शेतकरी आणि बागायतदार जर खऱ्या अर्थाने अडचणीत असेल तर इथल्या लोकप्रतिनिधीच्या भूमिकेमुळे, ज्या पद्धतीने अन्य भागामध्ये लोकप्रतिनिधी आपल्या शेतकऱ्याला, बागायतदारांना जपतायत, त्यांचे मुद्दे अधिवेशन काळात मांडतायत, त्यांच्यासाठी रस्त्यावर उतरतायत, म्हटलं इथला कुठचाही लोकप्रतिनिधी, आमदार असू द्या, खासदार असू द्या, पालकमंत्री असू द्या, कुठच्याही प्रकारची दखल घेताना, साधी दखल घेताना सुद्धा दिसत नाही. ही दुर्दैवाची गोष्ट आहे. म्हणजे आज ह्या अनेक ठिकाणी अतिवृष्टी झाली, हवामान बदलाचा फटका बसतोय, पूर येत आहेत आणि शेतकऱ्याची शेती वाहून जाते, परंतु या ठिकाणी कुठचाही लो- आमदार, खासदार साधा कुठे शेतकऱ्याची विचारपूस करताना सुद्धा दिसला नाही किंवा त्याचे मुद्दे मांडताना सुद्धा दिसला नाही. ना सरकार दरबार, म्हणजे त्यांचं सरकार आहे त्या सरकार दर दरबारी दिसत नाही आहे आणि स्थानिक पातळीवर कुठे शेतकऱ्यांमध्ये जाताना दिसत नाही. मुद्दा आज या ठिकाणी बघा, महत्त्वाचा मुद्दा गाजतोय की हत्ती प्रकरण मोठं गाजतंय. आज वन्य प्राण्यांमुळे मध्ये मोठ्या प्रमाणात गवेरेडे असतील, माकडं असतील, अन्य प्राणी मोठ्या प्रमाणात वन्य प्राणी हे शेतकऱ्याचं, बागायतदाराचं मोठं नुकसान करतायत, ही वस्तुस्थिती आहे. परंतु आजच्या काळात आत्ता गेले जवळजवळ पाच सहा महिने सातत्याने दर दिवशी हत्ती प्रकरण वर्तमानपत्रामध्ये गाजत आहे. दररोज पेपर न्यूज म्हणजे पत्र, वर्तमानपत्र उघडलं की त्यामध्ये पहिली बातमी किंवा कुठेतरी बातमी वाचायला येते ती म्हणजे हत्तींची. कोणाचं शेतीचं नुकसान केलं, कोणाचं बागायतीचं नुकसान केलं, कोणाला तरी मारलं. गेल्या वेळी सुद्धा अशाच प्रकारचं हत्ती प्रकरण ह्या सिंधुदुर्गामध्ये झालं. दोन हजार चौदाचं पूर्वी बोलतोय.
आणि दोन हजार चौदामध्ये बदल झाला, विनायक राऊत साहेब खासदार झाले, वैभव नाईक त्या ठिकाणी आमदार झाले. जनतेची अडचण बघून, जनतेच्या समस्या बघून, गांभीर्य बघू ओळखून त्या ठिकाणी पावलं उचलली गेली आणि हत्ती पकड मोहीम राबवली. यासाठी मी म्हणतोय की जनतेशी नाळ असणारा लोकप्रतिनिधी हवा आहे. आज खऱ्या अर्थाने ह्या शेतकऱ्यांसाठी, ह्या बागायतदारांसाठी, शेतकऱ्याशी नाळ असणारा, बागायतदारांशी नाळ असणारा इथे आज एकही लोकप्रतिनिधी दिसत नाही आहे. ज्या पद्धतीने विनायक राऊत साहेबांनी वैभव नाईकांनी खासदार आमदार असताना दखल घेतली, त्या पद्धतीत आज या ठिकाणी सुद्धा गेले दोन महिने मडुरा कास या ठिकाणी सातत्याने शेतकऱ्यांची आरड ओरड होते, आंदोलन होत आहेत, उपोषणाला बसतायत, परंतु साधे अधिकारी तिथं जाऊन फक्त दखल घेत आहेत. साधे खालचे कारकून, जबाबदार अधिकारी कोणी तिथे जात नाहीये. लोकप्रतिनिधी फक्त पेपरमध्ये बातम्या देत आहेत वनताराच्या, पत्रकार परिषद घेतात, दोन महिन्यात पकडणार, आठ दिवसात पकडणार, प्रस्ताव जात आहेत. माझं म्हणणं आहे शेतकऱ्यांना कधी न्याय मिळणार, आमच्या बागायतदारांना कधी न्याय मिळणार? आज ह्या सगळ्या पर्य वातावरण पर्यावरणामध्ये तुम्ही नुकसान भरपाई देत नाही आहात. तुमचे फक्त पंचनामे तुमच्या दप्तरी पडतायत. फळपीक विमाची बोंबाबोंब, शेतकऱ्यांबद्दल अजिबात यांना सहानुभूती नाही. म्हणजे कर्जमाफी तर नाहीच, ह्यांना नुकसान भरपाई सुद्धा देता येत नाही इथल्या शेतकऱ्यांसाठी. इथल्या फळपीक विमाचे योग्य वेळेवरती कधी पैसे मिळत नाहीयेत. मात्र हे लोकप्रतिनिधी इथले गेल्या चार तीन चार वर्षात मूग गिळून गप्प आहेत. शेतकऱ्याबद्दल एकही आपुलकीचा शब्द बोलताना दिसत नाही. पण मला ह्याच्या मागे एक वेगळं प्रकरण वाटतं. अशा बद्दल, अशा शेतकऱ्यांबद्दल, अशा बागायतदारांबद्दल, इथल्या ग्रामस्थांबद्दल अशा तऱ्हेने शेतकऱ्यांना मेटाकुटीस आणायचं आणि शेतकरी मग जमीन विकतो. आणि आज इथे दिल्लीवाले, गुजरातवाले उतरले. हे यांचं षडयंत्र तर नाही ना? आज जर शेतकऱ्यांना तुम्ही सहानुभूती देऊ शकत नाही, आधार देऊ शकत नाही, आणि दुसरीकडे मात्र दिल्ली आणि गुजरातवाले इथं जमीन घ्यायला येत आहेत मोठ्या प्रमाणात. म्हणजे एक प्रकारचं शेतकऱ्याला वेठीस धरायचं आणि शेतकरी बिचारा गोरगरीब आहे, कर्जबाजारी आहे आणि अशा वेळी ते कर्ज फेडण्यासाठी तो आपली जमीन विकतोय. ही आज व्यथा आणि कथा या सिंधुदुर्गातल्या शेतकऱ्याची झाली.
दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि म्हणून मी आज आपल्या माध्यमातून इथल्या शेतकऱ्यांना, इथल्या ग्रामस्थांना, इथल्या बागायतदारांना हाक देतोय की आज खऱ्या अर्थानं तुमच्याबद्दल आपुलकी असणारा, तुमच्याबद्दल तळमळी असणारा येणाऱ्या काळात लोकप्रतिनिधी निवडून द्या. ज्यांना शेतकऱ्यांबद्दल आपुलकी नाही, ज्यांना इथल्या बागायतदारांबद्दल आपुलकी नाही, म्हणजे इथला खऱ्या अर्थानं तळागाळातला मातीतला कणा असणारा आमचा शेतकरी याच्याबद्दल तुम्हाला आपुलकी नाही, अशा एकही लोकप्रतिनिधीला तुम्ही येणाऱ्या काळात निवडून देऊ नका. जोपर्यंत याची तळमळ तशी दिसत नाही. आणि मला वाटतं योग्य निर्णय इथला शेतकरी बागायतदार हा येणाऱ्या काळात घेताना दिसेल. माझं असा कोणावरती आरोप नाही आहे. मी जी माझी पत्रकार परिषद आहे ती पत्रकार परिषद जनतेच्या हितासाठी मी घेतो. मी कोणावर आरोप करण्यासाठी, कोणावर टीका करण्यासाठी वगैरे बिलकुल घेत नाही. ह्या पत्रकार परिषदमधून सत्ताधाऱ्यांनी बोध घ्यावा, इथल्या शेतकऱ्यांना न्याय द्यावा, इथल्या बागायतदारांना न्याय द्यावा, ही प्राथमिक माझी त्यांना विनंती आहे अथवा माझी इच्छा आहे, म्हणून मी पत्रकार परिषद घेतो. आता राहिला स्थानिक पातळीवरच्या स्थानिक निवडणुकांमध्ये केंद्र सरकार यांचं आहे, राज्य सरकार यांचं आहे, अशा परिस्थितीत इथल्या शेतकऱ्यांना बागायतदारांना न्याय मिळत नाही आहे.
फडण फडण फडणपूर.
इथले शेतकरी बागायतदार आज मोठ्या प्रमाणात जमिनी विकतायत आणि त्यामध्ये गुजराती आणि दिल्लीवाले मोठ्या प्रमाणात उतरलेत, मोठ्या किमतीमध्ये ते घेत आहेत. यामध्ये एक षडयंत्र तर नाही ना? मी असं म्हणत नाही तो स्थानिक तिथला एखादा उमेदवार असेल तो ह्याच्यामध्ये षडयंत्र येते, हे वरून चाललेलं षडयंत्र आहे. मग हे वरून चाललेलं षडयंत्र मोडीत काढण्यासाठी अशा मोठ्या पक्षांना दणका देणं हे इथल्या शेतकऱ्यांचं आणि बागायतदारांनी केलं पाहिजे असं माझं प्राथमिक मत आहे.